जिल्ह्यामधील तालुका निफाड आणि तालुका येवला आणि अ, मुखेड या गावामध्ये आलेलो आहोत.
येवला.
तर शेतकरी बांधवांचा परिचय मी त्यांच्याकडून घेतो. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा भाऊ.
नमस्कार, संदीप रामदास पगार,
बरं भाऊ, आपण कोणत्या गावात आहे आता?
मुखेड गाव, येवला तालुका, जिल्हा नाशिक.
बरं भाऊ, आज अ, टोमॅटोच्या प्लॉटमध्ये तुमच्या आलेलो आहे. प्लॉट एकदम सुंदर आहे. कोणची व्हरायटी लावलेली तुम्ही?
आपल्या तेवीस बावन्न आहे.
बरं, श्रीराम बायोसीडची तेवीस बावन्न, बरोबर?
तेवीस बावन्न हो.
तर मग तुम्ही या व्हरायटीचं बियाणं घेऊन रोप तयार करून लावलं की तुम्ही डायरेक्ट रोप विकत घेऊन आले आणि मग लागवड केली?
आम्ही ना आपले ढकांबेचे नर्सरी, रेणुका हायटेक नर्सरी, तिथून रोप मागितलं.
तर भाऊंनी अ, नाशिकच्या जवळील ढकांबे येथील रेणुका हायटेक नर्सरी यांच्याकडून रोप विकत घेतलं आणि त्यांनी या व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर भाऊ, ही व्हरायटीबद्दल तुम्हाला याच्या अगोदर माहिती होती का? ही व्हरायटी कशी काय, का त्यांनी तुम्हाला समजून सांगितलं?
मला रेणुका हायटेक नर्सरीवाल्याने त्यांनी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी आम्ही बोललो. ते म्हण ते म्हणे तुम्ही फक्त तेवीस बावन्न व्हरायटी टाका म्हणे, त्याच्या उपर तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही व्हरायटी लावा, काहीच हरकत नाही म्हणे, ही व्हरायटी एकदम खूप छान आहे.
तर अ, नर्सरी बांधवांनी ही व्हरायटी शेतकरी बांधवांनी सुचवली आणि त्यांनी ही लागवड केली. बरं भाऊ, ही व्हरायटीची लागवड तुम्ही अ, साधारणतः कुठल्या अ, कालावधीमध्ये केली?
ही दसऱ्याला लागण केलेली आम्ही.
बरं, तर दसरा या हंगामामध्ये त्यांनी लागवड केलेली आहे. त्यांचा हा सेकंड हंगाम होता. मग या प्लॉटवरती अगोदर काय होतं?
या प्लॉटवर तंबाट्याचा तंबाट्याचा प्लॉट होता, तो काढला. पाऊस इतका भयंकर होता का आपल्याला मशागत करता आलेली नाही शेताची.
बरं,
मग त्याच बेडवर आपण नवीन पेपर टाकून त्याच बेडवर लावलेला आहे.
म्हणजे शेतकरी बांधवांनी ही व्हरायटी लावताना जो त्यांचा पूर्वी टोमॅटोचा प्लॉट केलेला होता त्या प्लॉटवरती शेतकरी बांधवांनी ही व्हरायटी लावलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचे जे बेड आणि जो मल्चिंग पेपर वापरलेला आहे तो जुनाच आहे. बरं भाऊ, अ, लागवड झाल्यानंतर अ, पूर्ण वेळ लक्ष देता आलं या व्हरायटीकडे?
लक्ष म्हणजे दुर्लक्ष होतं. माझं बागाचा सीजन चालू झाला, त्याच्यानंतर इकडे दुर्लक्ष झालं. पण मग व्हरायटी अशी आहे का टोटल काहीच नाही करायचं. एक कम से कम महिना पंधरा पहिल्या महिनाभर मी एक स्प्रे घेतलेला नाही. जेव्हा पाऊस उघडला तेव्हा पहिली ड्रिचिंग केली, त्याच्यानंतर मी एक दोन स्प्रे केले.
पण आता लागवड करताना बेड तर जुनेच होते आपले, म्हणजे आपण वेगळं खत दिलेलं नव्हतं.
जुनेच होते
पहिल्या प्लॉटला जो होतं ते लागवड केल्यानंतर तुम्ही ठीक आहे स्प्रेइंग शेड्यूल तुम्ही लेट केले असाल, परंतु लिक्विड खतं चालू होते
पहिला ते लिक्विड फक्त बारा एकसष्टचा एक डोस दिलेला आहे आणि तेरा चाळीस तेराचा एक डोस दिलेला आहे बस.
साधारणतः पंचेचाळीस दिवसानंतर.
पंच म्हणजे पंचवीस दिवसानंतर बारा एकसष्टचा दिला आणि पस्तीस दिवसानंतर तेरा तेरा चाळीस तेराचाच एक डोस दिला.
हं. बरं, तर आता अ, याच्या अगोदरही या हंगामामध्ये तुम्ही टोमॅटोचं पीक घ्यायचे का?
नाही, आज पहिल्यांदा ह्या ह्या सीजनला पहिल्यांदा केला.
पहिल्यांदा.
मी सीजनला टोमॅटो करतो पावसाळ्या सीजनमध्ये.
म्हणजे शेतकरी बांधव शक्यतो साधारणतः मे जूनच्या लागवडी टोमॅटोचा ह्या परिसरामध्ये सर्रास करतात, परंतु ह्या भाऊंनी पहिल्यांदा हंगाम सोडून त्यांच्या हिशोबाने नवीन पहिल्यांदा पीक केलेलं आहे. बरं भाऊ, अ, आता अ, टोमॅटोची लागवड झाली, तुम्ही तुमच्या पद्धतीने कामं केले, तर आज कितवा खुडा होता तुमचा?
आज माझा दुसरा खुडा होता.
पहिला खुडा किती क्रेटचा झाला?
पहिला पहिला खुडा झाला पंचावन्न कॅरेटचा, आजचा खुडा आहे माझा शंभर कॅरेटचा.
बरं, टोमॅटो बाजारात कुठे घेऊन जाऊ राहिले तुम्ही सध्या?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंतला.
हो.
बरं, तुम्ही व्यापाऱ्यांना टोमॅटो घेऊन जातात, तर टोमॅटो घेऊन गेल्यानंतर व्यापाऱ्यांचं एक सरासरी मत काय असतं घेताना?
व्यापाऱ्यांचं कसं, त्या दिवशी जे गेले चार दिवस झाले तेव्हा ह्या व्हरायटीला पाहून व्यापारी बघितलं म्हणे कोणती व्हरायटी, म्हटलं तेवीस बावन्न आहे. त्यांनी काहीच नाही, हायस्ट लेवलमध्ये माल घेतला.
म्हणजे आता कसं
मार्केटिंगला कोणताही प्रॉब्लेम नाही आहे या व्हरायटीला.
नाही, आता भाऊंचा हा दुसरा खुडा आज आहे. पहिला खुडा त्यांनी बाजारात नेला. हळूहळू या गोष्टीची कल्पना येईल आपल्याला, परंतु प्रथमदर्शनी व्यापारी या मालाला मालाची चमक किंवा फळाचा आकार बघून मालाला खरेदी सहज करत आहे. बरं, सेटिंगला काही अडचणी वाटलं तुम्हाला?
सेटिंगला माझा एकही स्प्रे गेलेला नाही आहे. हे नॅचरली सेटिंग झालेली आहे सगळी.
मधल्या काळामध्ये जी थंडी होती त्यामध्ये झाडं गोळा होणं वगैरे काही?
काहीच नाही, याला पानं गोळा होणे नाही, कोणत्याहीच प्रकारचा अटॅक नाही आहे. रोग प्रतिकारशक्ती एकदम परफेक्ट या व्हरायटीची.
फळ साधारणतः एकशे वीस ग्रामपर्यंत आहे.
हो आहे.
बेमोसमी हंगामामध्ये टोमॅटो करतो, त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर रसशोषक किडी, त्याच्यामुळे येणारे व्हायरस हा आजार आहे. आता स सरासरी आता आम्ही प्लॉटमध्ये फिरलो, आम्हाला तर काही व्हायरसचे झाडं दिसले नाही, परंतु तुम्ही दररोज प्लॉटमध्ये काम करतात, तुम्हाला एकूण किती रोपांची लागवड केलेली होती या?
या साडेसहा हजार रोपांची लागवड केलेली आहे.
साडेसहा हजार रोपांपैकी किती झाडं तुम्हाला आज व्हायरसचे दिसतात?
व्हायरसचं एक झाड पण नाही सापडणार.
अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट म्हणजे लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा.
कोणती कोणताच अटॅक नाही. तुम्ही बघू शकता, पूर्ण गरका मारू शकता. तुम्हाला कुठं अर्ली ब्लाईट दिसतो का करपा दिसतो का हे बघा.
तर मित्रांनो, भाऊंचं जे मार्गदर्शन होतं तेवीस बावन्न या व्हरायटीबद्दल, त्यांचं एकदम एका बाजूने ठाम मत आहे की त्यांनी ही व्हरायटी पहिल्यांदा केली. नर्सरीवाल्यांच्या विश्वासावर त्यांनी हे वाण निवडलं, परंतु वाण निवडल्यानंतर साधारणतः आज सत्तर दिवसानंतर किंवा ऐंशी दिवसानंतर ज्यावेळेस प्लॉटला आपण फिरतोय त्यावेळेस त्यांचा विश्वास असा आहे की आम्ही ह्या प्रॉडक्टबद्दल समाधानी आहोत. बरं भाऊ, जर पुढच्या वर्षी तुमच्या परिसरामध्ये इथं कुणी जर टोमॅटो लावायचा जर विचार करणार असाल तर तुम्ही या व्हरायटीचं नाव सुचवाल?
मी आता ही व्हरायटी खाली झाल्यानंतर लगेच हीच व्हरायटी लावणार,
तर हा शेतकऱ्याचा विश्वास आहे व्हरायटीप्रती, की शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आजही हा प्लॉट खाली झाल्यानंतर पुढचा जो प्लॉट करणार आहे मी पुन्हा ह्याच ह्याच ठिकाणी पुन्हा तेवीस बावन्न लावणार आहे.
याच ठिकाणी लावणार, इथेच लावणार.
तर शेतकरी बांधवांनो, जो विषय आत्ता आपण भाऊंचा सगळा ऐकला, तर महत्त्वाचे विषय तेवीस बावन्नच्या संदर्भात काही गोष्टी मी सांगतो तुम्हाला. बरेच शेतकरी आता नर्सरीमधून रोप विकत घेतात, तसंच काही शेतकरी घरीसुद्धा बियाणं घेऊन ट्रे कोकोपीटच्या माध्यमाने स्वतःचं रोप घरी तयार करतात. तर दोन्ही बाजू सोप्या आहे. जर तुमचं क्षेत्र रेडी आहे आणि तुम्हाला वेळ वाचवायचा आहे तर तुम्ही रोपं घेऊन लागवड करा, परंतु जर तुमच्याकडे वेळ आहे आणि तुम्ही जर नियोजन अगोदर करत असाल तर दोन पैसे वाचावे या हिशोबाने तुम्ही घरी देखील रोप तयार करू शकतात. महत्त्वाचा विषय, साधारणतः तेवीस बावन्नची लागवड ही आपण सप्टेंबर महिन्यापासून पुढं कंपनीचे प्रतिनिधी तसेच आम्ही सुद्धा ही थंडी आणि पावसाळी, थंडी आणि उन्हाळी या दोन्ही हंगामामध्ये आम्ही तिचं सल्ला देतो लागवडी करण्याकरता. लागवड करताना मल्चिंग पेपर करावा, कारण या हंगामामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर असतो. जरी भाऊंचा प्लॉट चांगला आहे, इथं कुठलीही रसशोषक कीड नाही, व्हायरस नाही, परंतु प्रत्येक ठिकाणी परिस्थिती तशी राहील असं नाही, काही ठिकाणी व्हायरस येऊ शकतो, म्हणून मल्चिंग पेपर महत्त्वाचा आहे. लागवड करताना सरीतलं अंतर साधारणतः पाच फूट असावं आणि दोन झाडातलं अंतर दोन फूट असावं. कारण असं आहे का ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं त्यावेळेस टेम्परेचरमध्ये फुल सेटिंग होण्याकरता जी हवा खेळती राहिली पाहिजे त्याकरता झाडातलं अंतर दोन फूट असणं गरजेचं आहे. तर ज्या व्हरायट्या आपण टेम्परेचरमध्ये लावतो त्या व्हरायट्यांना महत्त्वाची गोष्ट अशी असते की पोटॅश, बोरॉन, कॅल्शियम यांचा वापर नियमित असावा. म्हणजे असं नाही की खूप महागडे त्याच प्रकारातले संजीवक वापरावे, परंतु साधं पोटॅश, बोरॉन जे बाजारामध्ये उपलब्ध असतं, चिलेटेड फॉर्ममध्ये येतं किंवा आता रेडीमेडसुद्धा एकत्र यायला लागले, हप्त्यातून कीटकनाशक बुरशीनाशकासोबत त्यांचा जर स्प्रे ठेवला तर सेटिंग, फळाची साईज यांना तुम्हाला कुठलीच अडचण येत नाही. तसंच उन्हाळी हंगामामध्ये टुटा ॲब्सोल्युटा जी नागाळी, मोठी नागाळी आपण जिला म्हणतो, ती मोठ्या प्रमाणावर आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे दिसत आहे. तर त्याच्याकरता जे नियोजन करायचे ते एवढंच आहे की किमान तुमचा प्लॉट गोंडाळलेल्या अवस्थेमध्ये असताना, म्हणजे पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर डेल्टा ट्रॅप असेल किंवा वॉटर ट्रॅप असेल ते एकरी वीस सापळे तुम्ही लावा आणि त्याच्याकरता ज्या कामगंधाच्या गोळ्या येतात टुटाल्यूर त्या वीस लावा. त्याला नियोजन करण्याकरता तेवढंच एक माध्यम आहे. आणि सकाळच्या वेळेस कीटकनाशकांचा वापर, उदाहरणार्थ आबासीन असेल किंवा कोरायजन असेल यांचा वापर परंतु सकाळच्या वेळेस झाला पाहिजे, साधारणतः उजडल्याच्या कालावधीमध्ये त्याचा स्प्रे झाला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जर तेवीस बावन्न या व्हरायटीबद्दल तुम्हाला काही माहिती जर लागली तर खाली आमचा नंबर येत आहे नव्वद शहाण्णव चोवीस सत्तावन्न सत्तेचाळीस या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारा, त्याचे निरसन आमच्याकडून केलं जाईल. तसंच तुम्ही महाराष्ट्रामधून हा व्हिडिओ कुठूनही बघत असाल तरीसुद्धा तुम्हाला बियाणं आणि रोप यांची जर गरज पडली तर तुम्ही जो नंबर खाली येत आहे त्या नंबरला व्हॉट्सॲप करा. आम्ही तुम्हाला बियाण्यासंदर्भात आणि रोपासंदर्भातली उपलब्धता कशी होईल या संदर्भात मार्गदर्शन करू. फक्त जर तुम्हाला रोप लागणार असेल तर किमान तुम्ही वीस पंचवीस दिवस किंवा एक महिना अगोदर कळवा, कारण आजच्या परिस्थितीमध्ये धकाधकीच्या आयुष्यामध्ये नर्सरी चे प्रतिनिधी स्वतःहून बी टाकून रोप रेडी अवस्थेमध्ये उपलब्ध करून देतील अशी परिस्थिती नाही. त्याच्यामुळे त्यांना अगोदर ऑर्डर द्यावी लागते, त्या पद्धतीने ते रोपं तयार करून देतील. तर भाऊ, तुम्ही चांगलं मार्गदर्शन केलं आज, भरपूर शेतकऱ्यांना तुमच्या वतीने जे मार्गदर्शन मिळाले त्याचा फायदा त्यांना होईल. तर आम्ही श्रीराम बायोसीड आणि मी महेंद्र कृषी विकास बीज भांडाराच्या वतीने आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद.